दिव्यांग मंत्रालय आम्ही बदनाम झालो, गावित साहेब गुवाहाटीला गेलो म्हणून. तुम्ही नाही झाले बदनाम, पण आम्ही तर झालो ना. तर पन्नास खोके घेतले, पन्नास खोके घेतले. आता कोणाला सांगावं पन्नास खोके कसे भेटले, कुठून भेटले? तर निव्वळ बदनाम करण्याचं काम आम्हाला झालं. आणि त्या पन्नास खोक्यामुळे एवढं बदनाम झालो का कुठे लग्नात गेलो का खोकेवाला आला. पण आम्ही त्याची पर्वा नाही करत. मी उद्धव साहेबांना म्हटलं होतं का दिव्यांग मंत्रालय द्या, मी राज्यमंत्री होतो, त्यांनी नाही दिलं. मग मला फडणवीस साहेबांचा फोन आला, नंतर शिंदे साहेबांचा आला, म्हणे तुम्हाला चला लागते. तर आमच्याकडे दोन आमदार होते, एक आपले राजकुमार पटेल आणि आम्ही. म्हटलं मी येतो खरी, पण दिव्यांग मंत्रालय देता का मी टेप करतो, देत असेल तर येतो, नाही तर नाही येत. आणि मी सांगतोय पहिल्या फेरीत कबूल केलं आणि दुसऱ्या फेरीत मी पंचवीस तारखेला आम्ही पुन्हा कामाख्या देवीच्या दर्शनाला गेलो. सी एम आणि आम्ही एकत्र बसलो, म्हटलं दिव्यांग मंत्रालय आता तीन डिसेंबर जवळ येत आहे. त्यांनी तिथूनच मुख्य सचिवाला फोन केला आणि सांगितलं का फाईल तयार करा कॅबिनेटसाठी. कॅबिनेटला गावित साहेब होते, त्यांनी मंजूर केली आणि देशातलं पहिलं दिव्यांग मंत्रालय या राज्यात भेटलं. ऐकून घ्या, नंतर मी बोलणारच आहोत. मला त्यांनी अपंगासाठी जागा द्या बसायला, कर्मचाऱ्यांनी सीट ठेवू नये, कारण एवढी गर्दी सगळी बाहेर झाली आहे. बाहेरचे जे लोक आहेत त्यांनी सुद्धा अंदर आलं पाहिजे. आणि याचा मूकबधीर बांधव किती आहे विचारा, मूकबधीर बांधव किती आहे, हात वरती करा मूकबधीर. हा, तर हा मला असं वाटतं का मी कार्यक्रम झाल्याबरोबर भाषण झाले ना, मराठी समजतं तुमच्या प्रत्येक खुर्चीवर येणार आहोत, प्रत्येकाकडे तुम्हाला प्रत्येकाला भेट, ठीक आहे. फक्त आता तुम्ही इकडे गर्दी करू नका, मी तुमच्यापर्यंत येतो. तिकडे जरी दिले असेल तुम्ही कागद कुठं बाहेर, तरी इकडे एक कागद जास्तीचा लिहून ठेवा, बरोबर आहे ना? लिहायचं, बरोबर आहे. जे काही अडचण असेल त्या कागदावर लिहायचं आणि ते मला द्यायचं आहे. कोणाला द्यायचं आहे ते मला. संवाद साधू, तुमचं ऐकून घेऊ आणि कोणाचाही न ऐकता मी जाणार नाही, लक्षात ठेवा. आजचा दिवस तुमच्यासाठीच आहे, बरोबर आहे. तर आता इकडे माझ्या डोक्यात राहील का मी काही काजू बदाम खातो का, मला स्मरण राहील का, नाही राहणार. मग तोंडी सांगायचा काही प्रयत्न करू, कारण यांना इथं मला करत नाही. आम्ही भांडणार आहोत. हे सगळे आंदोलन झालं का मी सरकारच्या विरोधातच आला टाइम तर उपोषणाला बसेल, कारण हा अधिकार आहे. केंद्र सरकार पाच टक्के खर्च करत नाही, तो करावा लागेल. कारण हा सत्तर पंच्याहत्तर वर्षाचा हा अनुशेष हा भरून काढण्यासाठी आपल्याला विविध काम करावं लागेल. मला तर वाटतंय दिव्यांग जन्मालाच येऊ नये पहिली गोष्ट, त्यासाठी काम करणं गरजेचं आहे. आलेलं दिव्यांग त्याचं दिव्यांगत्व जाईल कसं याच्यासाठी काम करावं लागेल.